श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी आणि या दिवशी महाराष्ट्रामध्ये अगदी प्रत्येक घराघरामध्ये ही गव्हाची खीर आणि कानोले केले जातात. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी काही तळू नये, कापू नये किंवा गॅसवर चुलीवर तवा ठेवू नये. म्हणूनच आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने झटपट अगदी कुणालाही सहज बनवता येईल अशी ही गव्हाची खीर आणि कानोले पाहणार आहोत. गहू न सडता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही खीर बनवली तरी अगदी सहज तुम्हाला ती बनवता येईल. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक वाटी गहू घेतलेले आहेत. तर गव्हाची खीर बनवण्यासाठी शक्यतो खपली गव्हाचा वापर करतात, पण जर आपल्याकडे खपली गहू नसेल तर घरातला कोणताही गहू तुम्ही वापरू शकता. चपाती बनवण्यासाठी आपण घरात जो काही आपल्याकडे गहू असतो तो तुम्ही इथे वापरू शकता. तर एक वाटी इथे मी हा गहू घेतलेला आहे. तीन ते चार वेळेस पाण्याने स्वच्छ याला धुवून घेऊयात. तर गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक ग्लास यामध्ये पाणी घालणार आहे. तर गहू चांगला पाण्यामध्ये बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं आपण यावर झाकण ठेवून साधारण चार ते पाच तासांसाठी हा गहू आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर सुद्धा तुम्ही हा गहू असाच पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. तर इथे मी हा गहू साधारण चार तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेला होता. गहू जो आहे तो अगदी बऱ्यापैकी आपला भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता थोडासा तो इथे फुललेला आहे. आता यामध्ये जे काही पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी इथे मी एक गाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण हा सर्व गहू काढून घेऊयात आणि यातलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पूर्वीच्या बायका गहू भिजत घालून त्याला व्यवस्थित असं सडून घ्यायचे, पण आजकाल फारसा कुणाकडे एवढा वेळ नसतो. त्यामुळे अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने गहू न सडता सुद्धा मस्त अशी ही गव्हाची खीर बनवून तयार होते. खूप साधी आणि सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी ह्या गाळणीवर हा सर्व गहू काढून घेतलेला आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी याला साईडला ठेवून देऊयात. तर पाच ते दहा मिनिटांनंतर यातलं सर्व पाणी निथळून गेलेलं आहे. त्यानंतर एक छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये गहू आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर हा गहू बारीक करण्यासाठी शक्यतो छोट्याच मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये अगदी छान व्यवस्थित गहू बारीक होतो. मिक्सर चालू बंद करत आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता गव्हाची जी वरची साल आहे ती थोडीशी अशी मोकळी होते आणि आपण याला थोडंसं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. खूप जास्त जाडसर आपल्याला हा गहू ठेवायचा नाहीये, बऱ्यापैकी आपल्याला याला बारीक करून घ्यायचा आहे. तर सर्व गहू इथे मी अशा पद्धतीने मिक्सरमधून थोडासा फिरवून घेतलेला आहे. तर सर्व गहू इथे मी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण हा सर्व गहू काढून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत.
तर सर्व गहू यामध्ये मी काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जो कोंडा असतो तो कोंडा आता वरती निघेल. हाताने त्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि यातला जो काही कोंडा असेल तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हवं असल्यास हे गहू जे आहे ते पाखडून सुद्धा घेतात, पण मग त्यापेक्षा आज आपण ही सोपी पद्धत पाहिलेली आहे. अशा पद्धतीने पाणी घालून व्यवस्थित ते निथळून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही कोंडा असेल तो सर्व या पाण्यामधून निघून जातो. तर दोन ते तीन वेळेस आता आपण हे अशाच पद्धतीने यामध्ये पाणी घालून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जो कोंडा असतो तो सर्व निघून जातो. तर दोन वेळेस मी यामध्ये पाणी घालून यातला सर्व कोंडा इथे मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे जे गहू आहेत हे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे काढून घेतलेले आहेत. आता हे गहू शिजवणार आहोत, त्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने गहू आपण मोजून घेतला होता एक वाटी, त्याच वाटीने बरोबर साडेतीन वाटी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. हे जे गहू आहे हे शिजण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागतं, तर बरोबर साडेतीन वाटी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. एकदा याला थोडंसं चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काही थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये घालूयात. तर इथे मी थोडेच घातलेले आहेत. आता आपण याला झाकण लावणार आहोत आणि अगदी कमी आचेवर आपल्याला साधारण सहा ते सात शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवर आपण हे गहू जे आहे ते शिजवून घेणार आहोत. कुकर होतोय तोपर्यंत आपण कानोले बनवायला घेऊयात. त्यासाठी एका परातीमध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण चपाती बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं पीठ भिजवतो अगदी सेम त्याच पद्धतीने हे देखील पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसर देखील नाही. चला तर मग हे पीठ इथे मी भिजवून घेते. पीठ जे आहे ते इथे मी भिजवून घेतलेलं आहे. पाच मिनिटांसाठी याला थोडंसं झाकून ठेवूयात. त्यानंतर आपण पुरी बनवण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो त्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ इथे मी घेतलेलं आहे. थोडंसं सुकं पीठ लावून आपल्याला याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पिठाचा गोळा घ्यायचा नाही आहे, आपण चपाती बनवतो एवढं पीठ आपल्याला घ्यायचं नाही आहे, थोडं कमीच पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पुरीपेक्षा थोडी मोठ्या साईजची इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. पातळ आपल्याला लाटायची आहे, जास्त जाडसर ठेवायची नाही आहे. थोडंसं याला इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. फोल्ड करून घेतलेला आहे. पुन्हा याला थोडंसं तूप लावायचं आहे. आपण घडीची चपाती जशी बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीने इथे मी हे बनवून घेतलेलं आहे. साईडचं जे टोक आहे त्याला थोडंसं दाबून घेतलंय. अशाच पद्धतीने उरलेले कानोले बनवून घेऊयात. तर हे जे कानोले आहेत ते आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून यामध्ये आता आपण हे कानोले ठेवून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. स्टँडवर आपल्याला ही चाळणी ठेवून वाफवून घ्यायची आहे दहा मिनिटांसाठी. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटातच हे कानोले अगदी मस्त असे वाफवले जातात, तुम्ही पाहू शकता.
तर सर्व कानोले इथे आपले बनवून तयार झालेले आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत पुढची कृती पाहूयात. तर इथे आपले जे गहू आहे ते सुद्धा अगदी छान व्यवस्थित असे शिजलेले आहेत. अगदी मीडियम फ्लेमवर इथे मी साधारण सहा ते सात शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. गहू अगदी छान व्यवस्थित असा शिजला गेला पाहिजे, अजिबात कच्चा वगैरे राहायला नको. जर तुमचे गहू व्यवस्थित शिजले नसतील तर पुन्हा यामध्ये थोडंसं गरम पाणी तुम्ही घालून आणि परत दोन ते तीन शिट्ट्या याच्या करून घेऊ शकता. आता चमच्याने याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते, एकजीव करून घेते अशा पद्धतीने, म्हणजे छान मस्त दाटसर अशी खीर आपली तयार होते. थोडंसं मॅश करून घेतलं इथे मी. आता हे जे गहू आहे एका कढाईमध्ये काढून घेतलेले आहेत. गॅस चालू केलेला आहे. यामध्ये एक वाटी इथे मी गूळ घातलेला आहे. एक वाटी आपले गहू होते बरोबर, त्यासाठी एकच वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ जो आहे तो यामध्ये आपल्याला थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. गूळ घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर होतं, तर याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर गूळ तुम्ही पाहू शकता पूर्णपणे इथे विरघळलेला आहे. यामध्ये मी पुन्हा थोडंसं अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, कारण खीर खूप घट्ट झाली होती म्हणून, तर त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर अर्धी वाटी यामध्ये पाणी घालून व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी बडीशेपची पावडर तयार करून घेतलेली आहे, जाड बारीक, ती घालूया. एक चमचा इथे मी भाजलेली खसखस घातलेली आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. बडीशेप घातल्यामुळे ही जी खीर आहे तिला अगदी छान मस्त चव येते. तर व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी ही जी खीर आहे ती शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, नाहीतर मग तळाला ती लागू शकते. तर अगदी पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर छान अशी खीर इथे मी शिजवून घेतलेली आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी खीर इथे आपली शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. गार झाल्यानंतर ही जी खीर आहे ती अजून जास्त दाटसर होते किंवा घट्ट होते. आता वरून छान मस्त आपण एक तडका देणार आहोत तुपाचा. त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये फक्त तीन चमचे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये पुन्हा इथे मी थोडेसे खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि हे देखील तुपामध्ये छान असे आपण तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर खोबरं हलकंसं परतत आलं की त्यामध्ये इथे मी थोडेसे काजू बदामाचे काप करून घेतले, ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने थोडेसे खोबऱ्याचे काप आणि काजू बदाम तुपामध्ये परतवून घेतले की मग ते चवीला अगदी छान लागतात. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, तूप आपलं गरमच आहे. थोडंसं याला मिक्स करून घेऊयात. जास्त डार्क रंग येईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग खोबरं जे आहे ते थोडंसं करपट लागू शकतं.
तर खीरसुद्धा इथे आपली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता जी खीर आहे ती बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे आपली. आता खीरीची टेस्ट अजून वाढावी यासाठी इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण जे हे काजू, बदाम आणि खोबऱ्याचे काप परतवून घेतले तुपामध्ये ते सर्व यामध्ये घालायचे आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया त्याला. तर मस्त अगदी झटपट अशी तयार होणारी गव्हाची ही खीर आपली इथे बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि मस्त अशी सर्व करून घेऊया. तर गरमागरम ही खीर खायला खूप छान लागते, चविष्ट लागते आणि कानोल्यांसोबत तुम्ही ही गव्हाची खीर नक्कीच खाऊ शकता. खीर छान सर्व करून झाल्यानंतर वरून मस्त यावर थोडंसं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि तुम्ही या खिरीमध्ये दूधसुद्धा घालू शकता. दूध घालूनसुद्धा खायला ती अगदी छान लागते किंवा बिना दुधाची सुद्धा ही चवीला अगदी भन्नाट लागते. वरून थोडेसे मस्त ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तर अगदी मस्त अशी पारंपरिक पद्धतीची गव्हाची खीर आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.